हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe. तर फ्रेंड्स, आज आहे दिवस free online blouse क्लासचा दिवस आहे शेहेचाळीस. ठीक आहे, तर पंचेचाळीसमध्ये दिवस पंचेचाळीसमध्ये आपण बाहीची तुम्हाला मी बाही उंची सांगितली आणि बाही उंचीमध्ये आपण किती इंच प्लस करायचं हे सुद्धा मी तुम्हाला तिथे सांगून दिलं. त्यानंतर आपण हे बघितलं आहे की बाही रुंदी कशी घ्यायची आहे, किती घ्यायची आहे. बाही रुंदीबद्दल सगळी माहिती आपण दिवस पंचेचाळीसमध्ये घेतलेली आहे. तर आज महत्त्वाचं, जसं की मी तुम्हाला तिथे पण सांगून दिलं होतं की कॅप हाईटबद्दलची माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आज आपण कॅप हाईटबद्दलची पूर्ण माहिती घेणार आहोत. ठीक आहे, तर रुंदीचा फॉर्म्युला मी तुम्हाला तिथे क्लिअर केलेला आहे की तुम्ही टक्सच्या ब्लाऊजला किती कोणता फॉर्म्युला घ्यायचा आहे आणि तुम्ही किती इंच जास्त घेता त्यानुसार आपण फॉर्म्युलामध्ये काय चेंजेस करायचे आहेत ते सुद्धा मी तुम्हाला त्यामध्ये सांगून दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे रुंदीचा फॉर्म्युला तुम्हाला क्लिअर केलेला आहे मी पंचेचाळीसमध्ये. ठीक आहे, तर आज आहे दिवस शेहेचाळीस. तर तर आज महत्त्वाचं हे की आज आपण घेणार आहोत cap hight, म्हणजेच वरून खाली माप किती टाकायचं आहे. ठीक आहे, तर आज दिवस शेहेचाळीसमध्ये आपण कॅप हाईट बद्दल बोलणार आहोत आणि कॅप हाईटचा फॉर्म्युला मी तुम्हाला तिथे सांगून देणार आहे. ठीक आहे, तर चला, तर बघा फ्रेंड्स, इथे मी बाही लांबी तुम्हाला दिलेली आहे आणि वरून मापे किती म्हणजेच काय तर cap hight किती घ्यायची आहे ह्याचं सुद्धा मी तुम्हाला इथे दिलेलं आहे. तर बघा, जर तुमची बाही ही छोटी असेल, लहान मुलींची बाही शक्यतो आपण दोन किंवा तीन एवढी घेत असतो, किंवा आपण जर मेगा स्लीव्ज किंवा छोट्याशा बाही टाकत असेल तर तीन तीन साडेतीन दोन दोन तर एवढी कमी घेत नाही कोणी, पण तीन साडेतीनची बाही ही मोठ्यांची सुद्धा असते. तर मग त्यावेळेस cap hight काय घ्यायचं आहे तर सव्वीस तर मी तुम्हाला सोळाच्या पुढेपर्यंत म्हणजेच पूर्ण बाही जरी तुम्ही घेत असाल सतरा अठरा उंचीपर्यंत लांबीपर्यंत तरीसुद्धा मी तुम्हाला इथे मापे दिलेली आहेत. जर तुमची तर बघा फ्रेंड्स, जर तुमची बाही लांबी ही दोन इंच असेल तर तुमची cap hight ही एक इंच येणार आहे. जर तुमची बाही लांबी ही तीन किंवा साडेतीन इंच एवढी असेल तर तुमची cap hight ही दीड इंच येणार आहे. जर तुमची बाही ही चार इंच असेल तर तुमची cap hight ही दोन इंच येणार आहे. जर तुमची बाही लांबी ही साडेचार इंच असेल तर तुमची cap hight ही अडीच इंच येणार आहे. जर तुमची बाही लांबी ही पाच किंवा साडेपाच इंच असेल तर तुमची cap hight ही अडीच इंच येणार आहे. जर तुमची बाही लांबी ही सहा किंवा साडेसहा असेल तर तुमची समजा तुमची बाही लांबी सहा आहे तर तुमची cap hight ही अडीच येणार आहे आणि तुमची बाही लांबी ही साडेसहा आहे तर तुमची cap hight ही पावणे तीन इंच येणार आहे. जर तुमची बाही लांबी ही सात असेल तर तुमची cap hight ही पावणे तीन इंच येणार आहे. ठीक आहे, आणि जर तुमची cap hight ही आठ, नऊ, दहा इंच असेल तर तुमची cap hight ही तीन इंच येणार आहे. जर तुमची cap hight अकरा, बारा, तेरा, चौदा अशी असेल तर तुमची cap hight ही सव्वा तीन इंच एवढी येणार आहे. जर तुमची cap hight ही bahi लांबी ही जर पंधरा किंवा सोळा इंच असेल तर तुमची cap hight ही साडेतीन इंच येणार आहे. आणि सोळाच्या पुढे सोळाच्या पुढे सतरा, अठरा, एकोणीस, वीस अशी जर तुमची bahi लांबी असेल तर तुमची cap hight ही पावणे चार इंच एवढी येणार आहे. ठीक आहे, तर फ्रेंड्स एवढा सगळा मी तुम्हाला bahi लांबी दिलेली आहे, प्लस तुम्हाला वरून मापे किती म्हणजेच काय तर कॅप हाईटची सुद्धा सविस्तर माहिती मी तुम्हाला इथे दिलेली आहे. आणि जर तुम्हाला ह्या सगळी मापे हवी असतील तर तुम्ही ह्याच मापाचा स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकतात. म्हणजे तुम्हाला जेव्हाही तुम्ही bahi लांबी टाकणार तर त्यावेळेस तुम्हाला cap hight टाकणं इझी जाणार. म्हणून मी तुम्हाला इथे ही मापे सांगून दिलेली आहेत की प्रत्येक मापानुसार बघा, तुमची छोटी bahi असेल तर दोन, तीन, साडेतीन, चार, साडेचार अगदी म्हणजे वीसपर्यंत तुम्ही इथे ह्याप्रमाणे मापं घेऊ शकता आणि cap hight ही तुम्ही कमी जास्त तिथे घेऊ शकता. ठीक आहे, तर मी तुम्हाला bahi लांबीनुसार कॅप हाईटची पूर्ण माहिती इथे तुम्हाला मी दिलेली आहे. तर बघा फ्रेंड्स, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कॅप हाईटची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला मी उंचीनुसार सांगितलंय की bahi उंचीमध्ये चेंजेस झाल्यानंतर आपण कॅप हाईटमध्ये चेंजेस करायचे आहे. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.